सोलापूर जिल्हा शैक्षणिक कला शिक्षक संघातर्फे रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किर्लोस्कर सभागृह, हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वर, किल्ला बागेजवळ, सोलापूर येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमधील जिल्हा आदर्श कला शिक्षक पुरस्कार व ज्येष्ठ कलावंतास जीवनगौरव पुरस्कार तसेच कलाप्रेमी पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या वर्षासाठी सोलापूर जिल्ह्यातून कुंडलिक बापू खिलारे, सेवानिवृत्त कला शिक्षक यांना जीवन गौरव पुरस्कार, तर सुशील बब्रुवान जानराव, डॉक्टर आंबेडकर मेमोरियल हायस्कूल, सोलापूर, तर मल्लीनाथ बसवराज जमखंडी, दमाणी विद्यामंदिर, सोलापूर, सतीश अंबादास जगदाळे, मराठा मंदिर श्री शहाजी हायस्कूल, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांना जिल्हास्तरीय आदर्श कला शिक्षक पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस व प्रशांत मल्लिकार्जुन बत्तुल, नेताजी सुभाषचंद्र बोस हायस्कूल, नीलमनगर, सोलापूर, सोमनाथ सूर्यकांत बगले, स्कायलार्क इंग्लिश मीडियम स्कूल, लवंगी यांना कलाप्रेमी पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस देऊन गौरवण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.